हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? यशोभूमी टेक्सटाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुमच्यासाठी आणलेलं आहे जेकाट फॅब्रिक, जे जेकाट सिल्क बनारस साडी राहते ना महाराष्ट्रामध्ये चालणारी, ती तुम्हाला कलेक्शन आहे. ते पण स्टार्टिंग प्राइस कितल्या कितल्यामध्ये चीप रेटमध्ये कमीत कमी दोनशे तीस रुपयापासून स्टार्टिंग भेटणार आहे. दोनशे तीस पासून तर पंधराशे दोन हजारपर्यंत तुम्हाला प्राइस भेटून जाणार आहे. जसं की तुम्ही बघू शकता, कलेक्शन तुम्हाला दाखवून देतो मी, जे ट्रेंडिंग कलेक्शन आता न्यू आलेले आहे, जसं दिवाळीच्या हिशोबाने आलेले आहे. हे बघा, हा नवीन मध्ये तुम्ही बघू शकता.
नवीन कलेक्शन आहे।
हे बघा, पूर्ण याच्यामध्ये भरलेलं येणार बॉर्डर, तुम्ही पट्टा बघू शकता. आणि कलरच्या सेटचे जर बात करू तर कलर तुम्हाला सहा ते आठ पीसच्या कलर साठ येणार.
और पल्लू की बात करें तो ये देखो, पल्लू में है दम।
हा पल्लू हे बघा, पल्लू तुम्ही बघू शकता, पूर्ण भरलेला पल्लू येणार त्याच्यामध्ये. हे बघा, फुलं वगैरे याच्यामध्ये येणार. बाकीचे म्हणता असं हे निघणार का असं सिल्क वगैरे, तसं काही निघणार नाही. गॅरंटी आहे साडीची जे पण आहे, आणि जे क्वालिटी जी आहे गॅरंटीड येणार. कलर पूर्ण रनिंग कलर येणार याच्यामध्ये. आणि हे बघा, हे मल्टी कलर मध्ये येणार तुम्हाला.
ये अगला कैटलॉग आ गया है ना,
हा हे बघा, हे मल्टी कलर मध्ये येणार. पल्लू तुम्हाला भरलेला येणार याच्यामध्ये. हे बघा, पूर्ण याच्यामध्ये पूर्ण हेवी हेवी.
पूरी हेवी साड़ी रहने वाली है।
आणि दिवाळीच्या हिशोबाने जे आता ट्रेंडिंग कलेक्शन जे सीजन वाईजच्या हिशोबाने चालतंय ना, त्या हिशोबाने तुम्हाला भेटणार आहे. आणि जर तुम्हाला ही क्वालिटी जर पाहिजे तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवर करू शकता. आणि
और ये सब साड़ियां मार्केट में आराम से ढाई तीन हजार तक निकलती है ना भैया।
आरामाने तर जे तुम्ही तीन ते साडेतीन हजारामध्ये आरामाने, म्हणजे डबल डबल मुनाफा तुम्ही कमवू शकता आरामाने.
और बाकी नेक्स्ट पैटर्न की तरफ बढ़े तो ये देखो,
हे बघा, हेच तुम्ही जर ऑनलाईनचे बघू शकता तर पंचवीसशे ते तीन हजार पर्यंत सेलिंग आहे याची वाली मार्केटची प्राइसमध्ये. हे बघा, याचे पल्लू आणि लटकन तुम्ही बघू शकता, पूर्ण गोल्डमध्ये, गोल्डच्या हिशोबाने कॉन्सेप्ट केलेला आहे.
और भाई लटकन भी दिया है साथ में, है ना।
हे बघा, ही डिझाईन बघू शकता तुम्ही, डिझाईन खूप किती भारी आहे. आणि याच्यात डिझाईन असं नाही की एकच डिझाईन आहे, कमीत कमी आठ ते दहा डिझाईन तुम्हाला भेटणार आहे.
और इनमें सब में कलर आ जाएंगे, किसी में छह किसी में आठ, ऐसा अलग अलग।
हा कलर तुम्हाला भेटणार आहे, सहा पीस आठ पीसचा कलर चार्ट तुम्हाला येणार आहे. डिझाईन तुम्हाला पाहायला डिझाईन पण भेटून जाणार. जर तुम्हाला व्हिडिओ कॉल करायचे, व्हिडिओ कॉल करून पण दाखवून देणार. व्हॉट्सअपवर रेट सोबत पाहिजे, व्हॉट्सअपवर रेट करून देणार. त्याच्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करा, भेटून जाणार.
और बाकी वीडियो तो खाली एक अपडेट के लिए है, चार पांच मिनट का कि न्यू अपडेट ये आया है।
बस हे तर फक्त तुम्हाला जे आता कलेक्शन आले त्या हिशोबाने तुम्हाला अजून काही जास्त कलेक्शन पाहिजे तुम्हाला व्हॉट्सअपवर येऊन जाणार त्याच्यामध्ये.
अब ये देखो,
हे बघा, हे टू इन वन कंट्रास्टच्या याच्यामध्ये येणार. याच्यामध्ये हे बघा, हे साडीची डिझाईन आहे गोल्ड याच्यामध्ये याच्यामध्ये. आणि हे बघा, पल्लू तुम्हाला याच्यामध्ये येणार ग्रीन मध्ये.
ये आप जो देख रहे हैं ना, ये डबल फैब्रिक में आया हुआ है पल्लू में, ये देखिए
हा जे म्हणतात टू इन वन त्या हिशोबाने आहे.
उस कंसेप्ट में रहेगा पूरा।
हा हा
और एकदम हेवी डिजाइन बनाया हुआ है, ऐसा लग रहा है कि कोई पेंटिंग होता है ना वैसा उस टाइप का।
आणि कलर कलर तुम्ही बघणार तर कलर तुम्हाला भेटून जाणार याच्यामध्ये.
कलर चार्ट के लिए या फिर डिजाइन की डिटेल्स चाहिए हो तो उसके लिए भैया का नंबर चल रहा है, उस पर खाली कॉल करना है।
हा कॉल करावा लागेल तुम्हाला. याच्यामध्ये बघा, हे साडी बघा तुम्ही खाली, हे बघा साडीचे तुम्ही बघू शकता.
ओके, नेक्स्ट पैटर्न ये देखो,
हे बघा, कॉन्सेप्टमध्ये पूर्ण भरलेलं ना, असं नाही की आता जी ट्रेंडिंग कलेक्शन तुम्ही बघू शकता पाठीमागे.
पूरे हेवी हेवी कंसेप्ट में आएंगे, डिजाइनर पीसेस पूरे।
हे बघा, हे तुम्ही माल बघू शकता, आता आता जस्ट आलेलं आहे, पूर्ण सेम माल आहे याच्यामध्ये.
ये सब इसी का माल रेडी हो रहा है।
हे तुमच्यासाठीच जे व्हिडिओ बनवतोय त्यामुळेच बनवलं.
ये देखिए, ये
आता न्यू कलेक्शन आलं.
ये अभी बन के आया है, वही आपको वीडियो में दिखाया जा रहा है।
हा जे तुम्हाला हे बघा, हे तुम्ही बघू शकता. हे बघा, आता मार्केटमध्ये याची भरपूर डिमांड चालू आहे. आता मार्केटमध्ये आली पण नाही याची साडी. हे बघा,
लेकिन अपने पास अपना तो खुद का ही मैन्युफैक्चरिंग है तो रेडी हो चुका है ये।
मॅन्युफॅक्चरर आहे आणि तुम्हाला होलसेल रेटनी मॅन्युफॅक्चर रेट भेटणार आहे. तुम्ही खाली रेट बघून घ्यायचा, तुम्हाला माहिती पडून जाणार याच्यामध्ये. हे बघा, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये डिझाईन
आराम से एक साड़ी के पीछे सीजन टाइम में इनमें हंड्रेड परसेंट तक आप रख सकते हो। बस आपकी कैपेबिलिटी और लोकेशन पे डिपेंड करता है कि कहाँ पे बेच रहे हैं।
डिपेंड करताय ते तुमच्या लोकेशनवर कसं कितीपर्यंत शोरूममध्ये राहतो, डबल डबल ते ट्रिपल पर्यंत तुम्ही मुनाफा कमावू शकता.
एकदम
प्राय हे बघा, दुसरा अजून एक आलेलं आहे.
ये क्या रहेगा, ये देखो ना, ये भी कुछ अलग दिख रहा है मेरे को।
हे तुम्हाला हे बघा, याचे पल्लू तुम्ही बघू शकता. हे फुलच्या याच्यामध्ये येणार, हे पूर्ण बांधणी टाईप कॉन्सेप्टमध्ये येणार आहे, म्हणजे फुलमध्ये बांधणी याच्यामध्ये येणार. पट्टा तुम्ही बघू शकता. हे बघा, हा ब्लाऊजच्या सोबत तुम्हाला येणार आहे.
ब्लाउज के साथ आएगी ना ये साड़ियाँ?
सगळ्यांमध्ये ब्लाऊज येणार आहे. जे पण तुम्हाला हेवी कलेक्शन आहे अजून भरपूर दाखवणार तुम्हाला, पण एवढं सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू नाही शकत, त्यामुळे ट्रेंडिंग कलेक्शनच्या याच्यामध्ये दाखवलं. आणि जर तुम्हाला अजून काय पाहिजे तर तुम्ही नंबरवर कॉल करा, जे स्क्रीनवर चालत आहे त्याच्यावर कॉल करा. व्हॉट्सअप वगैरे तुम्हाला भेटून जाणार, फोटो पाहिजे फोटो भेटून जाणार, व्हिडिओ कॉल करायचे व्हिडिओ कॉल करून जाणार. पण एक सांगतो, मिनिमम तुम्हाला पंधरा ते वीस हजारपर्यंत तुम्हाला ऑर्डर द्यावा लागेल. एक एक पीस दोन दोन पीससाठी कॉल नका करा. आणि जे बाकीचे म्हणता की तुमचा ॲड्रेस सांगा, ॲड्रेस सांगा, ॲड्रेस तुम्हाला पाहिजे डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार. आणि जर नाही मग समजते तुम्ही कॉल करा, आमची टीम तुम्हाला पूर्ण लोकेशन देऊन जाणार. इकडे यायचे तर कॉल करू शकता. तसंच तुम्हाला अजून नवीन नवीन व्हेरायटी पाहिजे तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, तर अजून नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला येऊन जाणार. भेटू दुसऱ्या व्हिडिओला. नमस्कार.